नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करत आहे. आपण बघत निफ्टी बँक निफ्टी साठीचा अनालिसिस. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया. मार्केट आज एक्सपायरी साईडवेज झालेली आहे, लक्षात घ्या. जवळपास काय रेंज बाउंड मार्केट होतं हे लक्षात घ्या. ठीक आहे, रेंज बाउंड म्हणजे जवळपास आपण साईडवेज आपण म्हणतो. आता range bound side sideways choppy विषय एकच आहे, शब्द वेगळे जरी असेल तर सांगण्याचा अर्थ फक्त एकच पडतो, ते म्हणजे चॉपी मार्केट, साईडवेज मार्केट. आता याच्यामध्ये अनालिसिस साठी ज्या लेवल्स आहेत ना त्या तशा तशाच राहणार, ते लक्षात असू द्या. म्हणजे जवळपास ह्या ज्या रेंजेस आहेत अशा अशाच राहणार, फक्त थोडीफार आपण ट्रेंड लाईन थोडीफार आपण स्विच करणार आहोत. त्याचबरोबर एक्स्ट्रा ऍडिशनल काही लेवल्स आपण काढायच्या, ती म्हणजे कोणती? पंधरा मिनिटावरती आहोत. आजचा दिवस बघा, सुरुवातीला मार्केटने ह्या रेंजच्या आसपास रिजेक्शन घेतला होता सकाळी, तर ही एक लेवल डबल मध्ये ऍड करून घ्या आणि त्याच्यानंतर खालची रेंज आपली ही एक ऍड करून घ्या, ही लक्षात असू द्या. ओके, म्हणजे काय एक न्यू रेंज आपल्याला बघायला मिळाली, हे लक्षात असू द्या. उद्या मार्केट जर सेलिंग साईडला, कारण लक्षात घ्या दिवसभर मार्केटने ह्या रेंजच्या आसपास सपोर्ट घेतलेला आहे, हे लक्षात असू द्या. जवळपास एकोणचाळीस हजार दोनशे दोनशे पन्नास या रेंजमध्ये कुठेतरी साईडवेज मार्केट एक जवळपास ट्रेड झालेला लक्षात असू द्या. सो आता बाईंग साईडला ट्रेड घ्यायचं असेल तर बाय कुठे करू शकता? सर्वात महत्वाचं आधी आता करंट मध्ये ट्रेंड लाईन एक अशी सुद्धा आपल्याला ही बघायला मिळते, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्यामुळे ही जी ट्रेंड लाईन जर ब्रेकआउट करायची असेल तर डेफिनेटली आपल्याला मुवमेंट जी आहे वरच्या बघायला मिळायला पाहिजे, हे लक्षात असू द्या. सो बाय लगेच करू शकतो का? Definitely not. He range जी आहे ही नो ट्रेडिंग झोन आहे, मी कालही म्हटलेलं आहे. ठीक आहे, सो एकोणचाळीस हजार पाचशेच्या वरती जर टिकलं तरच तुम्ही एक चांगला सीई बाय करू शकता. आणि त्यानंतर या आता साईडवेज रेंज मध्ये ट्रेड घ्यायचं तर कसा घेऊ शकता? इथे पाच पंधरा मिनिटाची आहे, पाच मिनिटाची आहे, त्याच्या सुद्धा खाली टाइम फ्रेम जा, म्हणजे वन मिनिट असू देत किंवा जवळपास तुम्ही अजून जवळपास चार मिनिटाच्या वरती करू शकत असाल तर डेफिनेटली करू शकता, तीन मिनिटावरती करू शकत असाल तर डेफिनेटली करू शकता. जवळपास काय स्कॅल्प ट्रेड, काय स्कॅल्प ट्रेड हे लक्षात असू द्या. स्कॅल्प ट्रेड मध्ये जवळपास काय एक जवळपास छोट्या टाइम फ्रेम मध्ये कमी वेळात तुम्ही ट्रेड करून निघू शकता. छोटे छोटे ज्या मुवमेंट्स आहेत, एक जवळपास काय मायक्रो मुवमेंट्स आपण म्हणू शकतो, थोडक्यात एक छोट्याशा मुवमेंट्स, सिम्पल क्लीन क्लिअर, एक छोटे छोट्याशा मुवमेंट्स तुम्ही एक ट्रॅक करायचं असेल तर डेफिनेटली तुम्ही स्कॅल्प ट्रेड करू शकता छोट्या टाइम फ्रेम मध्ये. स्कॅल्पिंग साठी काय हे जे चॉपी मार्केट आहे ह्याचं काय एकदम छोट्या टाइम फ्रेम वरती जा, पिक्चर अजून ब्रॉड होईल, त्याच्यामध्ये तुम्ही त्या लेवलला ट्रेड करू शकता. पण तिथे छोट्या टाइम फ्रेम वरती जेव्हा आपण ट्रेड घेतो तो काय करायचंय, पॉईंट छोटे असणार आहे, त्यामुळे तिथे तुमची इन्व्हेस्टमेंट जास्त असेल पाहिजे, लक्षात असू. सो सेलिंगची रेंज एकोणचाळीस हजार एकशे ऐंशी एकशे शहाऐंशीच्या खाली जर टिकलं तर डेफिनेटली ह्याच्या खाली कुठेतरी पीई बाय करू शकतो, लक्षात घ्या. उद्या गॅप डाऊन ओपन झाला तर एकोणचाळीस हजारच्या रेंजच्या आसपास ओपन व्हायला पाहिजे. जर हे ओपन झालं, जर लेवल तुटली तरच पीई बाय करा, अन्यथा करू नका, हे लक्षात घ्या. जर मार्केट आपण म्हणू शकतो अग्रेसिव्ह बाईंग, आपण म्हणू शकतो सेफ बाईंग करायची असेल किंवा सेफ सी बाय करायचं असेल तर लेवल आपली कोणती असणार आहे, ही लेवल असणार आहे एक एकोणचाळीस हजार पाचशे याच्यावरती होल्ड करणं गरजेचं आहे. कशाला? निफ्टी बँकलाही लक्षात असू द्या. सो आजच्या दिवसात काय आपल्याला बघायला मिळालं, डेफिनेटली मार्केट ह्याच रेंजमध्ये कुठेतरी होल्ड करण्याचा प्रयत्न करतो. आता उद्या आपल्याला बघायला मिळू शकतो, जर या रेंजमध्ये साईडवेज राहिलं तर रेंज राहू शकतो, अन्यथा एक तर चांगली मोठी मुवमेंट किंवा दीडशे खालच्या थोडीफार प्रॉफिट बुकिंग अजून आपल्याला बघायला मिळू शकते बँक निफ्टीमध्ये. आता आपण निफ्टीचा विचार केला तर निफ्टी थोडंफार पॉझिटिव्ह होतं.
जर तुम्ही निफ्टी बघितला तर निफ्टी बरोबर पॉझिटिव्ह होतं. जी आपण लेवल काढली होती सपोर्ट रेंज, ही जी रेंज काढली होती या रेंजच्या आसपास कसा सपोर्ट घेऊन बघा आज मार्केट सुद्धा त्याच रेंजच्या आसपास ओपन झालं. सव्वा नऊची कॅन्डल बघा इथेच, आणि इथूनच डेफिनेटली चांगली मुवमेंट आली होती. आणि त्याचबरोबर ही जी लेवल आपण काढली, मी काय म्हटलं होतं याच्यावरती होल्ड केलं पाहिजे तर डेफिनेटली तुम्ही अग्रेसिव्ह बाय करा. डेफिनेटली जर या रेंजमध्ये साईडवेज ट्रेड घेतला असता तर थोडाफार चॉपिंग मध्ये मस्त प्रॉफिट तुम्ही कमवला असता, चॉपिंग मार्केट साईडवेज मार्केटमध्ये, लक्षात घ्या. सो बावीस हजार सातशेच्या वरती होल्ड केलेलं नाहीये मार्केटने. जर उद्या बावीस सातशेच्या वरती होल्ड करत असेल तर बिंदास तुम्ही सीई बाय करू शकता, कॉल बाय करून एक चांगली मोमेंटम घेऊ शकता. किंवा सोमवारी तुम्हाला अजून एक मोमेंटम हायच्या वरती हाय मार्केट मारताना बघायला मिळू शकतं. परंतु असं नाही झालं आणि आता मार्केट ह्या जी आपण काय म्हणतोय ही जी ट्रेंड लाईन आहे या ट्रेंड लाईनचा काय व्यवस्थितरित्या एक सरळ साध्या पद्धतीने एक चांगला मोठा महत्वाचा सपोर्ट घेऊन चाललाय या ट्रेंड लाईनच्या आसपास, हे लक्षात असू द्या. जर ही ट्रेंड लाईन तुटली तर तुम्हाला मुवमेंट कशी बघायला मिळू शकते? सर्वात प्रथम म्हणजे हा जो अप ट्रेंड आहे ना, हा अप ट्रेंड एक कशामध्ये कन्वर्ट होऊ शकतो? डाऊन ट्रेंड मध्ये, जवळपास काय सेलिंग मार्केटमध्ये, लक्षात असू द्या. सो जर त्यामुळे ही ट्रेंड लाईन किती महत्वाची आणि ही सपोर्ट लाईन किती महत्वाची आपल्याला याच्यावरून समजते. सो ट्रेंड लाईन तुटल्या तुटल्या आपण लगेच सेल करायचं आहे का? अजिबात नाही. सर्वात आधी हे बावीस हजार सहाशे ची लेवल जी आहे ती तुटू द्या. बावीस सहाशे ची लेवल, बावीस सहाशेच्या खाली जर कुठेतरी मार्केट टिकलं तर डेफिनेटली तुम्ही अग्रेसिव्हली सेल करून हे दोन टार्गेट उठण्याचा प्रयत्न करा. हे एक घ्या, हे एक घ्या आरामात. परंतु बाईंग रेंज असणार आपली असणार हीच बावीस हजार सातशे ची आता आपण बघलेली आहे, हे लक्षात असू द्या. अन्यथा या रेंजमध्ये साईडवेज राहिला होल्ड करायचं असेल बावीस सहाशेच्या वरती तर डेफिनेटली आपण विचार करू शकतो मार्केट छोट्या टाइम फ्रेम मध्ये, जसं आपण बँक निफ्टीचं म्हटलं स्कॅल्प ट्रेडिंग करू शकता. काय म्हणतोय? Scalp trading. थोड्या थोडक्यात अनालिसिस आहे, थोडा थोडक्यात स्ट्रेट सेटअप आहे जो आपण त्यासाठी बघणार आहोत. सिम्पल क्लीन क्लिअर अनालिसिस, काही मोठी अशी गोष्ट आपण ऍड करायची नाही. सोप्पा प्राइस ऍक्शन, सोपी सायकोलॉजी आपण ट्रेड घ्यायचंय. कॉम्प्लिकेटेड जेवढे कराल तेवढं डेफिनेटली तुम्ही मार्केटमध्ये काय एक जवळपास ट्रॅक करू शकता. So don't make it complicated, just keep it simple. ठीक आहे, समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला तुमचे काही प्रश्न असेल तर विचारा, किंवा मार्केट विषयी अजून काही माहिती असेल तर विचारू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये ठेवतोय. त्याचबरोबर मार्केट मराठीला सबस्क्राईब करा बरं का. खूप लोक बघता सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ठीक आहे, इथे तुमची मी आता रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.